नमस्कार मंडळी, मी चंदना आणि एस्ट्रोविजन मराठी मंत्रशास्त्राच्या या एका नवीन एपिसोडमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. मला आशा आहे की मंत्रशास्त्राचे हे नवीन जे भाग आहेत हे तुम्हाला आवडत असतील आणि ह्यातली माहिती तुम्हाला अभ्यासपूर्ण वाटत असेल. तर आज आपण एका नवीन एपिसोडला सुरुवात करीत आहोत आणि पुढे जाण्या अगोदर मी सर्वांना एक रिक्वेस्ट करते की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना आपल्या या परिवारामध्ये सामील करून घ्या. माझे व्हिडिओ शेअर करा त्यांना, माझ्या व्हिडिओची त्यांना माहिती द्या. तर आता मी पुढे जाते. मी नेहमीप्रमाणेच एक स्क्रिप्ट छोटीशी बनवून ठेवलेली आहे, पण स्क्रिप्ट वाचण्याव्यतिरिक्त मी जी माहिती तुम्हाला सांगत असते ती माहिती तुम्ही ऐका आणि ती लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. सर्व माहिती मी इथे प्रेझेंटेशनवर दिलेली नसते. काही माहिती मी सांगते, जसे जसे पॉईंट येत जातात तसे तसं पॉईंट एक्सप्लेन करताना मी आवश्यक अशी माहिती सांगते. पॉसिबल आहे की तुम्हाला सुद्धा माझ्यापेक्षा काही माहिती असेल किंवा हे पण पॉसिबल आहे की मी कुठेतरी चुकत असेल तर तुम्ही मला करेक्ट केलं तरीही काही हरकत नाही. तुम्ही कमेंट करा, तुमचे अभिप्राय जे आहे, रिप्लाय जे आहे, तुम्हाला हे एपिसोड कसे वाटत आहेत त्याबद्दल मला नक्की कळवा. जर तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा email ID आहे, त्यावर मला तुम्ही तुमचे प्रॉब्लेम किंवा तुम्हाला काही शेअर करायचं असेल तर तुम्ही शेअर करू शकता. आता मी पुढे जाते आहे. तर मी भागाला सुरुवात करते आहे की आपण मागच्या दोन भागामध्ये काय पाहिलं. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण पाहिलं की प्रत्येक मंत्र हे अक्षरांनी तयार होतात आणि अक्षर असतात तीन प्रकारची, स्वर, व्यंजन आणि अनुनासिक. प्रत्येक अक्षर किंवा प्रत्येक शब्द हा मंत्र आहे आणि जे आपण विचार करतो, आपण जे स्वतःशी सारखा जो विचार करतो तेच आपल्या जीवनामध्ये घडतं. लॉ ऑफ अट्रॅक्शन हे मंत्राच्या ठिकाणी असतं आणि हे सर्व सर्वांच्या ठिकाणी असतं आणि हे नेहमी कार्यरत असतं, त्यामुळे पॉझिटिव्ह विचार करा असं मी तुम्हाला सांगितलं. त्याचप्रमाणे लाईक अट्रॅक्ट्स लाईक म्हणजे समान गुणधर्म असलेल्या गोष्टी आकर्षित होतात, म्हणून पॉझिटिव्ह विचार करा, म्हणजे पॉझिटिव्हिटी तुमच्या विचारांना आकर्षित होईल, हे आपण पाहिलं. तसंच कोणताही अभ्यास करताना किंवा कोणतीही उपासना करताना श्रद्धा, सबुरी आणि सातत्य असणं आवश्यक आहे. श्रद्धा तर 95% लोकांच्या ठिकाणी देवाबद्दल श्रद्धा असते किंवा त्यांना जे वाटत असते होणार त्याबद्दल श्रद्धा असते, पण सबुरी आणि सातत्य हे फार कमी लोकांच्या अंगी असतं. तर सबुरी म्हणजे Patience ठेवला पाहिजे, आपल्याला त्या गोष्टीला वेळ दिला पाहिजे. कोणतीही गोष्ट अशी चमत्कारासारखी पुढे येत नाही. जर चमत्कार होत असतील एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत, जर तुम्ही पाहत असता त्या पर्टिक्युलर वेळेला तो चमत्कार होतो, पण त्याच्या मागे त्याने जे काही प्रयत्न केलेले असतात ते आपल्याला दिसत नाही. आता तुम्हाला माहिती आहे की प्रॅक्टिस किती महत्त्वाची आहे, सातत्य किती महत्त्वाचं आहे. एखाद्या गोष्टीमध्ये सातत्य, प्रॅक्टिस जर असेल तरच ती गोष्ट काय बोलतात त्याला अशी उजळून येते. आणि म्हणूनच अभ्यासामध्ये आपण उजळणी करतो. उजळणी म्हणजेच काय की सातत्य, त्या गोष्टीचा अभ्यास हा जो आहे तो सततपणे झाला पाहिजे, तर ती गोष्ट परफेक्ट येते आणि हे सर्व ठिकाणी आहे. तसंच प्रत्येक गोष्ट ही ऊर्जेने बनली आहे, एनर्जीने बनलेली आहे. ही एनर्जी आहे, विश्व ही एनर्जी आहे, तुम्ही स्वतः एनर्जी आहात. प्रत्येक गोष्ट अणुरेणूंनी बनली आहे आणि तुम्हाला माहिती आहे की अणुरेणू इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉन आणि न्यूट्रॉन ह्यांनी बनलेले असतात. ह्याच्याही पुढे आता सायन्स केलेलं आहे आणि ह्या गोष्टी स्थिर नसतात. तर आपलं शरीरसुद्धा स्थिर दिसताना आपल्याला शरीर हे स्थिर दिसतं, पण आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी आहेत, ज्या अणुरेणूंनी बनलेल्या आहेत, बघा सगळीकडे फिजिक्स आणि केमिस्ट्रीच आहे. असंच जर तुम्ही बघायला गेलं तर बायोकेमिस्ट्री आणि बायोफिजिक्सच तुम्हाला जर तुम्ही आत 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 आतमध्ये जर एखाद्या गोष्टीच्या जायला लागलात तर तुम्हाला एकतर बायोकेमिस्ट्री सापडेल किंवा तुम्हाला बायोफिजिक्स सापडेल. तर शेवटी आपण अणुरेणूपर्यंत येऊन पोचतो आणि ते अणुरेणू गतिशील आहेत. या विश्वामध्ये कोणतीही गोष्ट स्थिर नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं की आकाशगंगेपासून सगळं फिरतोय, आपण फिरतोय, आपली पृथ्वी फिरतोय, आपली पृथ्वी चंद्राभोवती सूर्याभोवती फिरते आहे. पुन्हा सूर्य आकाशात एका जागी स्थिर नाहीये. सूर्य सर्व ग्रहमालेला घेऊन आपली जी आकाशगंगा आहे मिल्की वे, ह्या मिल्की वेच्या फेऱ्या घालतोय, त्याच्या केंद्राच्या फेऱ्या घालतोय आणि ही आकाशगंगा एवढ्या वेगाने पळते की आपल्याला त्याचा काहीही जाणीव होत नाहीये. हे विश्व असं परमेश्वराने बनवले आहे. हे विश्व गतिशील आहे, एका गोष्टीला सोडून, ती म्हणजे आपली चेतना जी स्थिर आहे. आणि या चेतनेमध्ये हे संपूर्ण विश्व आहे. संपूर्ण आकाशगंगा, तारे, जे तुम्ही मॅटर बघता, एकच शक्ती आहे आणि सर्व मॅटर हे त्याच्यामध्ये आहे. तर ही जी शक्ती आहे, चेतना शक्ती, ही फक्त स्थिर आहे आणि हे जे मॅटर आहे त्या सर्व त्या शक्तीमध्ये समाहित आहे आणि आपण सुद्धा त्या शक्तीमध्ये समावित आहोत. आपल्यामध्ये आत्मा नाही आहे, तर त्या संपूर्ण आत्म्याच्या ठिकाणी, त्या ब्रह्मांडाच्या ठिकाणी आपण आहोत, हे लक्षात घ्या. आपल्या ठिकाणी आत्मा नाही आहे, तर ही जी चेतना शक्ती पसरलेली आहे या चेतना शक्तीमध्ये सर्व काही आहे. पण हा चुकीचा समज आहे की प्रत्येक शरीरामध्ये आत्मा आहे. आत्मा हा तुमचा पर्सनली नाहीच आहे, ती एक शक्ती आहे आणि ती सर्वकडे पसरलेली आहे. जर तुम्ही डोळे बंद करून जर तुम्ही कॉन्सन्ट्रेट कराल, मेडिटेशन कराल, तर तुम्हाला थोड्या दिवसांनी या सर्व गोष्टी लक्षात येईल. जाऊ दे, आपण मला असं वाटतं भरकटतोय आपण. हा दुसरा विषय आहे. स्पिरिच्युअलिटीज, हे स्पिरिच्युअल ज्ञान जे आहे हा एक वेगळा सब्जेक्ट होऊ शकतो, तर मी तिथे जात नाही आहे. आता आपण एपिसोडला सुरुवात करूया. बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. तर मागच्या भागात आपण पाहिले की मंत्र हे अक्षरांनी तयार होतात आणि अक्षर हे तीन प्रकारचे असतात, स्वर, व्यंजने आणि अनुनासिक. जर तुम्ही मराठी शाळेतून शिकला असाल तर तुम्हाला हे तर बेसिक आहे, हे अगदी पहिली दुसरीला असतं की स्वर, व्यंजने आणि अनुनासिक अक्षरं कोणती. आपल्याला पुस्तक असतं.
बालभारतीचं जे त्याच्यामध्ये हे आलेलं आहे. तर स्वर तुम्हाला माहिती आहे, अ ते आपर्यंत स्वर आहेत, 12 स्वर. नंतर व्यंजन आहेत क ते ज्ञ पर्यंत आणि अनुनासिक अक्षर क ख ग घ य ट ठ ड ढ य. आता हे तुम्हाला माहिती आहे, ह्याच्यामध्ये मी जास्त डिटेल देत नाही. आणि बाराखडीचाही मंत्रामध्ये समावेश होतो. बाराखडी म्हणजे तुम्हाला माहिती आहे, क ते ज्ञची बाराखडी तुम्हाला माहिती आहे, क का की की कु कु के कै को कौ कम कहा. तसंच जर तुम्ही र घेतलं तर र रा री री रू रू रे रै रो रऊ रम रहा, तर ही बाराखडी झाली. तर हा आपला अभ्यास झालेला आहे शिशु वर्गात, मोठ्या शिशूमध्ये, पहिली दुसरीमध्ये. आत्ताची काय कंडिशन आहे ते मला माहीत नाही, कारण आत्ता पुस्तकं खूप बदलली आहेत, तर कशी काय आहे ते मला माहीत नाही आहे. तर आपण पुढे जाऊया. स्वर यांचा उच्चार मुख्यतः पोटातून होतो. स्वरांचा जो उच्चार आहे तो मुख्यतः पोटातून होतो. व्यंजनांचा तोंडातील वेगवेगळ्या भागातून, जसे उदाहरणार्थ क ख ग घ ङ यांचा उच्चार तोंडातील शेवटचा भाग, तर प फ ब भ म ओठांमधून हा उच्चार होतो. असा प्रत्येक जे आहे व्यंजन ती तुम्ही बोलून बघा, क ते ज्ञ पर्यंतची त्याचा उच्चार कुठे होतो. जसं ट ठ ड ढ ण, त थ द ध न, तोंडाच्या वेगवेगळ्या भागातून हे उच्चार होतात. तर हे डिटेल मी घेतलेलं नाही आहे, ते तुम्ही समजून घेऊ शकता. आणि अनुनासिक अक्षरांचा उच्चार नाकातून होतो. स्थिती, उत्पत्ती आणि लय अक्षरांना सुद्धा असतात. म्हणजे स्थिती म्हणजे स्थिर अक्षर बोलण्याच्या आधी स्थिर स्वरूपात असतात, बोलताना ती गतिशील होतात आणि बोलून झाल्यानंतर त्यांचा लय होतो. तर स्थिती, उत्पत्ती आणि लय अक्षरांना सुद्धा असतात. पुढची स्लाइड आहे. संस्कृतमधील 50 अक्षरं ह्या 50 देवता आहेत. म्हणजे संस्कृतमधली जी 50 अक्षरं आहेत त्या 50 प्रकारच्या देवता आहेत आणि प्रत्येक अक्षर हे प्रत्येक देवतेचं बीज अक्षर आहे. प्रत्येक अक्षराची विशिष्ट अशी शक्ती आहे आणि सिद्धी पण आहे. विविध अक्षरे एकत्र करून मंत्र बनवले जातात. आपल्या शरीरात 7 चक्रे आहेत आणि चक्राला पाकळ्या पण आहेत. मूलाधार ते आज्ञाचक्रापर्यंतच्या पाकळ्यांची संख्या 50 येते. मी तुम्हाला सांगितले आहे की मी जे हे जे आपली 7 चक्र आहे ह्याच्यावर मी एपिसोड करणार आहे, तेव्हा तुम्हाला अधिक माहिती या चक्रांबद्दल मिळेल. पण मी एका वेगळ्या विशिष्ट अशा म्हणजे संकल्पनेने हे एपिसोड करणार आहे, तर ते भाग मिस करू नका. पण त्याला मला जरा वेळ लागेल, कारण मी त्याचा अभ्यास करून ते एपिसोड सगळे बनवणार आहेत. अर्थातच त्याला वेळ लागेल. सध्या आपलं मंत्रशास्त्र चालू आहे, तर तुम्ही तिकडे ध्यान द्या.
मूलाधार चक्राला 4 पाकळ्या असतात, स्वाधिष्ठान चक्राला 6 पाकळ्या असतात, मणिपूर चक्राला 10 पाकळ्या असतात, अनाहत जे आपलं हृदय चक्र आहे त्याला 12 पाकळ्या असतात, विशुद्ध जे आपल्या गळ्यामध्ये चक्र आहे त्याला 16 पाकळ्या असतात आणि आज्ञाचक्र जी आपल्या भूमध्य आहे, भ्रूमध्य मध्य आहे, भ्रूमध्य, भ्रू म्हणजे आपले भुवया आणि त्यातला मधला भाग आज्ञाचक्रला 2 पाकळ्या असतात. विश्वाच्या मुळाशी, आणि ह्यांची टोटल बघा, ह्यांची टोटल 50 येते. विश्वाच्या मुळाशी शक्ती म्हणजेच रमा, विश्वाच्या मुळाची शक्ती म्हणजेच रमा म्हणजेच प्रकृती आहे आणि त्याच मॅनिफेस्टेशनचं फळ शिव मॅटर पुरुषतत्व आहे. बघा आता हे जे मी लिहिलेलं आहे ह्याच्यामध्ये दोन काय म्हणा, दोन स्ट्रीम आहेत किंवा दोन मतप्रवाह आहेत. काही जण म्हणतात की शिव मूळ आहे म्हणजे शंकर मूळ आहे आणि बाकी प्रकृती किंवा पार्वती हे त्याने क्रिएट केलेल्या गोष्टी आहेत बाकी सर्व. तर काही जण म्हणतात की विश्वाच्या मुळाशी जी आहे ती शक्ती आहे आणि शक्तीने शिवाला क्रिएट केलं आहे आणि ती शक्ती आहे तिला उत्पन्न करण्यासाठी कोणत्याही पुरुष तत्वाची गरज नाही, ती स्वयंपूर्ण आहे, ती काही उत्पन्न करू शकते. कारण बघा, उत्पत्ती करण्याचं काम ही मुळात स्त्री करते आणि प्रसव जो आहे निसर्ग करतो, म्हणजे निसर्ग ही मुळात स्त्री शक्ती आहे असं म्हणतात. जसं आपण शरीराला शिव म्हणतो, जर त्याच्यामध्ये शक्ती निघून गेलेली असेल तर ते शव होतं. म्हणजे मूळ काय आहे तर शक्ती, शक्ती आणि शव ह्या दोघांच्या मिलनाने बाकीचं जग तयार होते. आपल्या शरीरातून जर शक्ती निघून गेली तर ते फक्त शव राहतं, त्याची हालचाल होत नाही. म्हणजे मूळ आहे ते शक्ती आहे आणि शक्ती असेल तरच हे विश्व आहे, हे मॅटर आहे. म्हणून मॅटर शिव जे आहे किंवा मॅटर आहे ते पुरुष तत्व आहे असं म्हणतात. म्हणजे आपलं जे शरीर आहे ते पुरुष तत्व आहे आणि आपला जो आत्मा आहे, आपल्या आतमध्ये जे आहे तत्व, ती शक्ती आहे, ती चेतना आहे असं म्हटलं जातं. पुढे जाऊया आपण. आता आपण अक्षरांचे काही अर्थ पाहूयात. वाघ, वाघ म्हणजे वाणी, वाग्देवी पण म्हणतात, म्हणजे सरस्वती, वाणीची देवी. नंतर ख, ख म्हणजे याच, ख म्हणजे काय, व्यापणे, आकाश किंवा स्पेस व्यापणे. खचा अर्थ व्यापणे. ग, ग म्हणजे जाणे, गती, प्रवाही, हालचाल, गमन. स म्हणजे समत्व, सुख, बीइंग इन गुड स्पेस.
दू, दू म्हणजे दुःख, बीइंग इन बॅड स्पेस, आणि म्हणूनच दुर्गा. दू म्हणजे काय? बीइंग इन बॅड स्पेस, आणि ग म्हणजे काय? जाणे. म्हणजे दुर्गा म्हणजे दुःखाला नेणारी किंवा दुःखाला घेऊन जाणारी अशी जी ती, ती कोण? तर दुर्गा. पुढची शेवटची स्लाइड आहे. उदाहरण म्हणून आपण हे एक राहिलं, ही स्लाइड घेते मी. मंत्रशास्त्र, प्रत्येक मंत्राचे 6 भाग असतात. बघा, प्रत्येक मंत्राला जे आहे ते 6 भाग असतात. ऋषी म्हणजे कोणत्या ऋषींनी ते लिहिलेलं आहे, तो मंत्र कोणी लिहिला आहे किंवा ते स्तोत्र, ती आरती कोणी लिहिली आहे. नंतर त्याची देवता कोणती, कोणत्या देवतेबद्दल आहे तो मंत्र, ते स्तोत्र, त्याचं बीज काय, बीजमंत्र काय आहे किंवा शक्ती काय आहे, छंद काय आहे, कोणत्या छंदामध्ये ते लिहिलेलं आहे. आणि किलक, किलक म्हणजे किल्ली किंवा चावी, एक प्रकारे पासवर्ड, कोड शब्द. आणि ते हा कोड शब्द म्हणजे देवताच असतं. म्हणजे एक प्रकारचा आपली जी प्रार्थना आहे किंवा आपलं म्हणणं किंवा आपलं आवाहन, आपण जे आवाहन करतो देवतेला, ते आपलं आवाहन, आपली मागणी, आपली प्रार्थना त्या मूळ देवतेकडे घेऊन जाणारी व्यक्ती किंवा देवता. मग मुळामध्ये ही देवताच असते. तर जसं पुढे मी उदाहरण घेतलं आहे त्यावरून तुम्हाला उदाहरणावरून लक्षात येईल. तर आपण उदाहरण बघूया. तर रामरक्षा स्तोत्र मी घेतलेलं आहे. जसं रामरक्षा स्तोत्र हे बुधकौशिक ऋषींनी लिहिलेलं आहे, तर ऋषी बुधकौशिक ऋषी. नंतर देवता कोणती? तर श्री सीता रामचंद्र. तर कोणत्या देवतेबद्दल हे स्तोत्र आहे? तर सीता आणि रामचंद्रांबद्दल लिहिलेलं आहे. बीज कोणता आहे? अर्थात सीता आणि रामचंद्र दोन्ही देवता आहेत, त्यांची बीज आहेत, त्याच्यामध्ये बीजमंत्र आहेत त्यांचे. नंतर शक्ती कोणती आहे? तर सीता शक्ती, अर्थात स्त्री शक्ती, शक्ती म्हणजे स्त्रीच येणार, स्त्रीत्वच येतं तिथे, तर सीता शक्ती आहे. छंद कोणता आहे? तर अनुष्टुप छंदामध्ये बुधकौशिक ऋषींनी हे स्तोत्र लिहिलेलं आहे. आणि किलक कोण? तर हनुमान. म्हणजे आपण जी प्रार्थना करणार ती हनुमानाकडे करायची आहे. ते एक प्रकारचा पासवर्ड आहे, कोड आहे, किंवा आपलं आवाहन किंवा आपली प्रार्थना सीता रामचंद्र यांच्याकडे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते हनुमान करतात. तर प्रार्थना हनुमानाला करायची आहे की माझं असं असं मागणं आहे, तर कृपया माझ्या या मागण्याला किंवा माझ्या या प्रार्थनेला श्री सीता आणि रामचंद्र यांच्याकडे तुम्ही घेऊन जा, असा त्याचा अर्थ होतो. तर यामध्ये सीता पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे, श्रीराम अग्नितत्वाचं प्रतीक आहे आणि स्वतः हनुमान हे वायुतत्वाचं प्रतीक आहे.
तर मित्रांनो, आजचा हा आपला भाग इथे मी थांबवते आहे आणि पुढच्या भागामध्ये मी पुन्हा मंत्रशास्त्रावर बरीच माहिती घेऊन येईल आणि तुम्ही हे एपिसोड अजिबातच मिस करू नका. हे खूप माहितीपूर्ण इंटरेस्टिंग असे एपिसोड आहेत. तर आशा करते की तुम्हाला ही माहिती आवडेल. मला नक्की रिप्लाय द्या आणि माझे व्हिडिओ जे आहे ते पाहत राहा. माझ्या चॅनलवर तुम्हाला मंत्रशास्त्राशिवाय वास्तुशास्त्र, हस्तरेखाशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि फेंगशुई याचेही व्हिडिओज अवेलेबल आहे आणि त्याचेही एपिसोड मी आणणार आहे. काही मंत्रशास्त्राचे भाग होऊ दे, मग मी पुन्हा त्याचेही एपिसोड आणणार आहेत. जर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये email ID मी दिलेला आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. अजूनही ज्योतिषशास्त्रामधील जे प्रश्न उत्तरांची सिरीज आहे ती चालू आहे. जर एखादा प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही मला विचारू शकता. तसंच मी ऑनलाईन जे आहे ऑनलाईन जे ज्योतिषाचे कन्सल्टिंग पण चालू केलेली आहे. माझी फी जी आहे ते 300 रुपये मात्र आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल आणि त्यावर तुम्हाला सल्ला हवा असेल तर तुम्ही मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. मी Facebookवरून माझा नंबर देत असते. पुढच्या एपिसोडमध्ये मी माझा नंबर इथे फ्लॅश करेन. जे एपिसोड पूर्ण बघतील, माझा मंत्रशास्त्राचा एपिसोड जे पूर्ण बघतील त्यांना माझ्या नंबरची माहिती होईल. तसंच मी सध्या तर Facebookवर माझ्या नंबर फ्लॅश करतच आहे. जर कोणाला माझ्याशी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करायचं असेल तर करू शकता. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवर जे जे आहेत त्यांना सर्वांना नमस्कार, धन्यवाद आणि आभारी आहे. आणि कृपया माझ्या चॅनलवर जे आहे सबस्क्रायबर्स ते खूप कमी आहेत, तर मला सबस्क्रायबर्सची संख्या वाढवायला मदत करा. माझ्या या चॅनलला, माझ्या यूट्यूब या चॅनलला तुम्ही शेअर करा, लाईक करा, माझे हे व्हिडिओ सगळीकडे पसरवा किंवा माझ्या व्हिडिओबद्दल सांगा, माझ्या व्हिडिओची माहिती सांगा. धन्यवाद.